तुम्ही बघू शकाल कांदा बटाट्याची भाजी शिजून झालेली आहे. कलर किती छान आलेला आहे. वरून छान कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल भाजीचा कलर तुम्ही बघू शकाल. स्पेशल डिशच्या स्पेशल मसाल्याचा कलर वा खूपच छान आलेला आहे. नमस्कार मंडळी, Sadhana's foody cooking recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप छान मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत कांदा बटाट्याची अशी चमचमीत स्पेशल डिश मसाल्याने छान भाजी बनवत आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण बनवत आहोत कांदा बटाट्याची भाजी, तेही खास special dish special dish recipe चॅनलच्या पूनम शिंदेचा हा स्पेशल मसाला. चला तर मग आपण छान कांदा बटाट्याची हा मसाला घालून भाजी बनवूया. गॅस ऑन करून घेतलेला आहे. याच्यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. अर्धा चमच मोहरी टाकून घेते, अर्धा चमच जिरं टाकून घ्यायचं आहे. आलं लसूणची पेस्ट घालून घ्यायची आहे, तुम्ही बघू शकाल. आणि छान मिक्स करून घेऊया. थोडी कोथिंबीर घालून घेऊया. टोमॅटो कांदा टाकून घ्यायचा आहे, मिक्स करून घेऊया. कांदा छान परतून घेऊया तेलामध्ये. कांदा छान परतून झालेला आहे. तर आज आपल्याला एक स्पेशल डिश चॅनलचा स्पेशल मसाला टाकून आपल्याला भाजी बनव बनवायची आहे. तर इथे solapuri काळे काळं तिखट आहे, पूनम शिंदे स्पेशल डिशचा हा मसाला आहे. तर चला तर मग आपण मसाला घालून घेऊया. तुम्ही बघू शकाल मसाला किती छान आहे आणि पॅकिंग तर एकच नंबर आहे. एक चम्मच स्पेशल डिशचा स्पेशल मसाला घालून घेते. तुम्ही बघू शकाल सुगंध एकदम भन्नाट आहे. वा छान. चला तर मग परतून घेऊया. आणि या मसाल्यामध्ये अजिबात आपल्याला हळद, लाल तिखट काही टाकायची गरज नाहीये. तुम्ही बघू शकाल कलर ऑलरेडी किती छान आलेला आहे. कांदा, टोमॅटो आणि मसाला छान झालेला आहे. याच्यामध्ये आपण बटाटे घालून घेऊया. बटाट्याच्या फोडी आपल्याला घालून घ्यायच्या आहेत. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. एक चम्मच मीठ घातलेला आहे आणि छान परतून घेऊया. तुम्ही बघू शकाल अजिबात भाजीमध्ये लाल तिखट, हळद किंवा कुठलाही मसाला घातलेला नाहीये, फक्त स्पेशल मसालाच घातलेला आहे. तुम्ही बघू शकाल किती छान कलर आलेला आहे. तरी बघू शकाल अजून आपली भाजी शिजायची बाकी आहे, तरी पण तुम्ही बघू शकाल कलर किती मस्त आहे. चला दोन तीन मिनिटं छान तेलामध्ये भाजी परतून घेऊया.
चला तर मग आपण भाजी बघून घेऊया. भाजी तेलामध्ये छान आहे. तर आता पाणी घालून घेते. तुम्हाला रस्सा घट्ट किंवा पातळ ज्याप्रमाणे ठेवायचा आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. तुम्ही भाजीचा कलर बघू शकता की किती छान आलेला आहे. थोडं अजून पाणी टाकते, बटाटे शिजायला पाणी लागेल आपल्याला. तुम्ही बघू शकाल, वा छान. आणि कलर तुम्ही बघू शकता भन्नाट. चला तर मग झाकण ठेवून आपण भाजी शिजवून घेऊया. चला तर मग आपण झाकण उघडून बघूया भाजी शिजली का ते. भाजी चेक करून घेऊया. वा, तुम्ही बघू शकाल भाजीचा कलर, टेक्स्चर किती छान आलेला आहे. तुम्ही बघू शकाल भाजी छान शिजलेली आहे. चला तर मग गॅस बंद करूया. कोथिंबीर घालून घेते, मिक्स करून घेते भाजी आणि सर्व करून घेऊया. चला तर मग आपण भाजी सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकाल आपली भाजी किती छान शिजलेली आहे, तर्री बघू शकाल. आज आपल्याला पूनम शिंदे स्पेशल डिश चॅनलची पूनम शिंदेच्या हातच्या मसाल्याची भाजी खायला मिळालेली आहे. Thank you so much Poonam, तुझ्या हातच्या छान मसाल्याची भाजी आज मला खायला मिळालेली आहे. चला तर मंडळी, छान कांदा बटाट्याची भाजी बनवून झालेली आहे. Special dish poonam शिंदेच्या मसाल्याने आपण छान स्पेशल मसाला घालून बटाटा कांद्याची भाजी बनवलेली आहे. त्या किती छान आपली भाजी बनवून झालेली आहे. अजिबात मी हळद, लाल तिखट काही ॲड केलेलं नाही आहे. तर तुम्ही बघू शकाल किती छान कलर आलेला आहे. छान कांदा बटाट्याची भाजी, कांदा आणि चपाती. तर आपण टेस्ट करून बघूच या. भन्नाट, एकच नंबर. चला तर मंडळी, जर बटाटा भाजीची रेसिपी आवडली असेल तर Sadhana's foody cooking recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा मसाला आवडला असेल तर नक्कीच स्पेशल डिशला कॉन्टॅक्ट करा. खूप छान मसाला आहे. चला तर मग भेटूया छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा.